नमस्कार, Nashikar in U K YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आता बरोबर वाजला आहे दुपारचा एक. आम्ही सकाळीच ब्रेकफास्ट वगैरे करून बाहेर पडलो होतो. थोड्या भाज्या वगैरे मला घ्यायच्या होत्या, त्या भाज्या वगैरे मी घेऊन आलेले आहे आणि त्या मी तुम्हाला थोड्या वेळातच दाखवते. आणि त्याच्या अगोदर आता गणेश अरिन आणि आर्याला घेऊन प्लेझोनमध्ये गेलेला आहे आणि आता मी जेवणाला लागलेले आहे. तर जेवणामध्ये माझं चिकन आहे आणि जिरा राईस आहे आणि रोटी असणार आहे. तर जे रुटीन होईल ते तुमच्यासोबत शेअर करीनच. अजून आज काय सकाळपासून पाऊसच आहे, त्याच्यामुळे खरं तर मुलांना ग्राउंडमध्ये न्यायची सोयच नव्हती, म्हणून आम्ही विचार केला त्यांना थोडं खेळण्यासाठी थोडं त्यांना पण चेंज होईल, तर प्लेझोनमध्ये गणेश घेऊन गेलेला आहे. तर म्हटलं ही दोघं जणं नाही आहेत, तर तेवढ्या वेळामध्ये माझं काम पटापट आटपून घेऊन मला जेवण वगैरे बनवून रेडी राहायचं, म्हणजे त्यांना दोघांना आल्यावर भूक लागणार खेळल्यामुळे, तर पटकन त्यांना जेवण वगैरे देता येईल. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी पण माझे काही प्लॅन्स आहेत आणि जे असेल ते तुमच्यासोबत मी शेअर करीनच. तर चला ब्लॉग कंटिन्यू करते, माझ्या अवताराकडे इग्नोर करा. तर सगळ्यात अगोदर इथे आहे टोमॅटो, हा आहे नारळ, ही आहेत लिंब, हा आहे लेटस. हे ह्याला आईसबर्ग पण म्हणतात, हे स्पेशली इथे सलाडसाठी यूज करतो आम्ही, खूप छान लागतं. ही आहे आपली काकडी आणि गवार. आज मला मिळाली आहे मेथीची भाजी आणि कोरिएंडर, कोथिंबीर. याच्यामध्ये आहे भारतीय मिरच्या. या मिरच्यांना इथे रॉकेट चिली असं म्हणतात, कारण खूप तिखट असतात ना आपल्या भारतीय मिरच्या म्हणून. हा आहे आपला वांग, हे भरतासाठी मी घेतलं आहे. दोन वांगी आहेत. हे बीट आहेत, इथे असं पॅकमध्येच असतं ते. आणि इथे बघा प्राइस लिहिली आहे वन पॉईंट फिफ्टी, दीड पाऊंडला. आणि इथे आहे भेंडी, दिसते.
आणि कधी कधी वांगी मसाला करण्यासाठी पण मी वांगी छोटी पण घेऊन ठेवते, आम्हाला आवडतं वांग बटाटा खायला, ते पण मी आणलं आहे. फ्रूट्स पण मी आणले आहेत, ते मी तुम्हाला दाखवते. हे जे मी मार्केटमधून घेतलं आहे ना, भाजी मार्केटमधून, ते मी तुम्हाला दाखवते आहे. ग्रोसरीची दुसरी वीकली ग्रोसरी वेगळी. आणि हे आहे आपलं किवी, खूप छान मिळतं इथे. तर अशा होत्या माझ्या भाज्या. आणि दुसरी जी ग्रोसरी मी घेतली आहे ती पण मी तुम्हाला दाखवत आहे. इथे कांदे आहेत, टोमॅटो आहेत. ही जी ग्रोसरी आहे ती मी माझी टेस्कोमधून घेतलेली आहे. तर हे ब्रिटिश स्टाईलचे ब्राऊन ओनियन आहेत. आणि हे जे आहे ते पॅनकेकसाठी स्पेशली वापरतो आम्ही. पॅनकेकचे थिन्स असतात, त्याच्यावर मस्तपैकी फ्रूट्स आणि हनी टाकून ते छान लागतं खायला. आणि हे इथे आपलं बर्बन बिस्किट आहे. त्याच्यानंतर इथे आहे लसूण. लसूण इथे अशा पॅक मिळतात, क्वालिटी खूप छान असते त्यांची. इथे ब्लूबेरी आहे, ब्लूबेरी पण मस्त आहे, गोड असते, त्याच्यावर लिहिलेलंच असतं. त्याच्यानंतर इथे आहे स्ट्रॉबेरी. इथे फळं अशी मस्त पॅक मिळतात आणि त्याच्यावर एक्सपायरी पण असते. <laughs> आणि हे बर्गर आहे, व्हेज बर्गर, हे फ्रोझन आहेत. हे फक्त एअर फ्रायमध्ये फ्राय करून घ्यायचे, म्हणजे लगेच रेडी होतात क्विक. त्याच्यानंतर इथे आहे दही. हे ग्रीक स्टाईल योगर्ट आहे आणि इथे अशाच टाईपचं मिळतं आणि हे खूप मस्त लागतं. हा दुधाचा कॅन आहे. मागे मफिन्स आहेत, छान मफिन्स असतात, चॉकलेट मफिन्स माझ्या फेवरेट. नंतर इथे केलॉग्स आहे, हे गणेशला लागतं खायला. त्याच्यानंतर काकडी इथे अजून एक मी घेतली होती. त्याच्यानंतर इथे हे हेअर कलर आहे, ह्या ब्रँडचा हेअर कलर मी वापरते आणि ॲक्च्युली फार छान आहे तो. त्याच्यानंतर इथे टोमॅटो आहेत, सॉसेजेस आहेत, हे पण आमच्याकडे खातात, मी नाही खात. इथे आहेत आपले केळी. आणि हे मी अजून एक लेटस घेतलं होतं तिथे, सलाडसाठी लागतं आम्हाला, हे पण छानच आहे, फ्रेश असतं. त्याच्यानंतर इथे आहे चीजी स्लाईस आहेत, कधीतरी मंचिंगला होऊन जातात. त्याच्यानंतर हे आहेत बटाटे, हे पण ब्रिटिश स्टाईलचे बटाटे आहेत, थोडे गोडसर असतात ते. आणि हे पण मंचिंगसाठी आहे पीनट्स, दोन पॅकेटं घेतली होती मी. त्याच्यानंतर हे आहे आपलं फरसाण, जे माझं फेवरेट आहे. हे आहेत आपले फ्रोझन समोसे, हे मी जस्ट पहिल्यांदा ट्राय करण्यासाठी आणलं आहे. त्याच्यानंतर इथे आहे ब्रेड.
आणि ॲव्होकॅडो पण आहे आणि ब्रोकोली पण घेतली आहे, ती मागे दिसली की नाही कदाचित तुम्हाला. त्याच्यानंतर मी काही व्लॉग रेकॉर्ड नाही केला. आता इथून मी कंटिन्यू करते संध्याकाळपासून, जेव्हा आम्ही बॅ आमच्या स्मॅश पार्टीला पोचलो आहोत. ही आमच्या लेडीजची स्मॅश पार्टी होती आणि ग्रीन कलर अशी थीम होती, त्यामुळे सगळेजण तुम्हाला ग्रीन आउटफिटमध्ये दिसतील. आणि आम्ही खूप एन्जॉय केलं. चार ते पाच तास अशी ही पार्टी होती आणि मस्त डान्स, फूड, गेम्स आणि ओन्ली लेडीज असल्यामुळे आम्ही फार एन्जॉय केलं. आमचे पाय दुखायला लागले पण आमचं मन नाही भरलं डान्स करून, इतकं आम्ही एन्जॉय केलं आहे. I hope तुम्ही पण एन्जॉय कराल.
नींद चुराई मेरी किसने वो सनम तूने।